वाभवे वैभववाडी नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी श्रद्धा रावराणे यांची बिनविरोध निवड झाली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी जगदीश कातकर यांनी काम पाहिले. नगराध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने घोषणेची औपचारिकता बाकी होती. माजी नगराध्यक्षा नेहा माईनकर यांनी नूतन नगराध्यक्षा रावराणे यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी उपनगराध्यक्ष संजय सावंत, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद रावराणे, मंडळ अध्यक्ष सुधीर नकाशे यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माजी मुख्यमंत्री नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे यांचे फोटो भेट देऊन अभिनंदन केले. यावेळी नगरसेवक आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.